आय भाळावरी काळोखाच्या भीम उजेड कोरतो, काळ्या आईच्या उरात भीम लेखण्या पेरतो, पेरतो गामाये भीम लेखण्या पेरतो. अन घेर लगाड राणी, घेर लगाड राणी, हमलेवार चहुकुनी, सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनांचं विधान, सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनांचं विधान, सोडवा.
नमस्कार. कलावंत आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य या सिरीजमध्ये मी आश्चर्य आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज अ, आपण एका अशा व्यक्ती अ, सोबत बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत, जो निर्भीडपणे सत्तेला न भीता आपलं मत कायम त्यांच्या कलेच्या माध्यमातून मांडत राहतो. सो आपण स्वागत करूया संभाजी भगत यांचं. संभाजी भगत म्हणजे आमचे संभाजी दादा. सो मी पहिल्या प्रश्नाकडे वळते. अ, दादा, म्हणजे सध्या जे काही अ, कलावंताच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर किंवा कलाकाराला जे काही मांडायचंय ते त्याला मांडता येत नाहीये किंवा ते मांडण्याचा प्रयत्न जर केला किंवा आवाज उठवण्याचा कलाकाराने प्रयत्न केला तर तो दडपण्यात येतोय. तर अ, ह्या सध्याच्या परिस्थितीबद्दल अ, आपलं काय मत आहे?
परिस्थिती अतिशय गंभीर आहे आणि ती सर्जनशील कलाकारांच्या बाबतीमध्ये सातत्यानं हा प्रश्न उभा राहिलेला आहे. म्हणजे मराठी रंगभूमीच्या प्रवेशामध्येच अभिव्यक्ती दडपल्याचे अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे नाट्यशास्त्राचा जर तुम्ही जुना अभ्यास केला तर नाट्यगृहामध्ये फक्त तीन लोकांनाच एंट्री होती, चौथ्या वर्णाला आणि स्त्रियांना एंट्रीच नव्हती.
हं.
तो पण अभिव्यक्तीचा एक प्रकारे तो दमनच आहे.
दमन.
तर ही नाट्यक्षेत्रामध्ये किंवा अभिव्यक्ती क्षेत्रामध्ये अनेक वेळा हे असंच घडलेलं आहे. अलीकडे जे सांस्कृतिक हवालदार आहेत, सांस्कृतिक पोलीस आहेत, ते सांस्कृतिक पोलीस आता स्वतंत्रपणे आपले स्क्वॉड्स बनवून आपले स्वतःच कायदा हातात घेऊन हे लहान मुलांवर, म्हणजे कॉलेजमधल्या मुलांवर, आपल्या मुलींवर आणि निरनिराळ्या ठिकाणी जिथे जिथे काही क्रिएटिव्ह काम चालले तिथे ते हमले करतायत आणि ते करताना ते धर्माचं नाव घेत आहेत.
हं. हं. हं, अगदीच.
तर हे धर्माचं आणि जातीचं आणि ह्या ज्या भानगडी ज्या आहेत या त्यांनी आज करत नाहीत, ते हजारो वर्षांपासून करतायत. आजकाल राजकीय सत्ता ताब्यात असल्यामुळे आणि सांस्कृतिक सत्तासुद्धा ताब्यात असल्यामुळे, माध्यमांवर त्यांची मालकीयत असल्यामुळे ते कुणालाही ढेकणासारखे चिरडू शकतात असं एकूण ते त्यांचं वातावरण दिसतंय.
हं. हं.
तर हे फासिझम ज्यावेळेस येतो किंवा भारतामध्ये जी ब्राह्मणी व्यवस्था आहे ती ज्यावेळा प्रबळ होते त्या त्यावेळेस या देशातल्या कमकुवत वर्गांवर अशा प्रकारचे अत्याचार झाल्याचे अनेक उदाहरणं आहेत.
हं. हं.
तर हे आजचं वातावरण म्हणजे खूप असं त्याचं रस भ म्हणजे अतिशय जीवाला हेलावून टाकणारं वर्णन पण होऊ शकतं. परंतु मला खूप मी खूप दुःखी आहे, मी खूप शॉक्ड आहे. ललितच्या मुलांना ज्या पद्धतीनं मारलं किंवा एफ टी आयमध्ये ज्या पद्धतीनं घुसले किंवा परवा मी पण होतो पुण्याच्या सभेला, तर पुण्याच्या सभेसाठी सुद्धा हल्ले झाले, सामाजिक कार्यकर्त्यांवर हल्ले झाले, वकिलाला मारण्याचा प्रयत्न, हे मी स्वतः सगळं बघितलेलं आहे आणि मी ते अनुभवलं आता पुण्यातसुद्धा.
हं. हं.
तर हे कशामुळे चाललेलं आहे, तर राजकारणामध्ये धर्म आणलेला आहे आणि धर्माचं राजकारण करून हे जे धंदे चालवले आहेत त्यातून ह्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी चालू आहे.
हं. हं. अगदीच, अगदीच. आणि अ, जसं की तुम्ही म्हणालात की धर्माचं राजकारण सुरू आहे. तर अ, जसं की अ, कार्ल मार्क्सचं वाक्य की धर्म ही अफूची गोळी आहे. तर मग आत्ता ज्या काही लोकांच्या भावना अशा लगेच दुखावत आहेत, म्हणजे अ, अ, लोक खूप सेन्सिटिव्ह झाले आहेत की अ, त्यांच्या अ, मनात इतकी अ, त्या अफूची नशा अ, चढलेली आहे आपण म्हणू शकतो, की ते लगेच ऑफेंड होत आहेत. म्हणजे अ, त्यांना फार कारण लागत नाहीये किंवा ते एखादी कलाकृती बघितल्यानंतर ते अ, त्या कला कलाकृतीबद्दलचा विचार समजून घेण्याचा, त्यामागचे त्यामागचा विचार समजून घेण्याचा प्रयत्नच करत नाहीये. ते लगेच रिॲक्ट होत आहेत. मग ह्याबद्दल तुमचं काय मत आहे?
कसं आहे की जी असुरक्षित मानसिकता आहे आपल्या समाजामध्ये, अनेक कारणांनी आपण सगळे असुरक्षित झालो आहोत. सत्ताधारी वर्गाने आपली जी सगळी भौतिक साधनं आहेत ती ताब्यात घेतलेली आहेत.
हं.
आपल्याला उद्या काय घडेल याचं पहिलं म्हणजे सनातन प्रश्न आहे तो, की उद्या काय घडेल त्याची असुरक्षितता आहेच. पण अलीकडे आपल्याला जगण्याचं आपलं काय होईल, आपल्या पुढच्या पिढ्यांचं काय होईल या बाबतीमध्ये प्रचंड असुरक्षितता आहे. आणि या असुरक्षिततेच्या पोटी या असुरक्षिततेच्या वेळेस माणूस जर कुणाच्या खांद्यावर हात ठेवतो तर तो देवाच्या खांद्यावर हात ठेवतो, धर्माच्या खांद्यावर हात ठेवतो. हे ब्राह्मणवाद्यांना नीट माहिती आहे आणि म्हणून त्यांनी देव, देश आणि धर्म हे तीन खांदे तयार केलेले आहेत.
हं. हं.
आणि मग ते एकदा त्या खांद्यावर माणूस बसला की त्याला कुठं कुठं बरं वाटतं, कारण ते त्याला काय नाही ना, देवाचं काय म्हणजे काय आता धर्म, माझं माझ्या भावना दुखतात, काही बोललात तुम्ही तरी माझ्या भावना दुखतात.
हं. हं.
तर हे असुरक्षित आणि घाबरलेल्या लोकांचं लक्षण आहे.
हं. अगदीच.
आणि हे जे भय भयग्रस्त जे लोक आहेत ते नेहमी असं म्हणतात की हे खतरे में, वो खतरे में है. खरं बघायला गेलं तर खतरे में कोण आहे? खतऱ्यामध्ये माणूस आहे, सामान्य माणूस आहे खतऱ्यामध्ये.
अगदीच.
आज जर सकाळी घरातनं निघाला, संध्याकाळी सुखरूप घरी येईल की नाही याची शाश्वती नाही. खऱ्या अर्थानं सामान्य माणूस खतरे में आहे.
हं.
परंतु हे जे धर्माचे आणि जातीचे जे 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 कोणी दलाल आहेत, जे लोक धर्म आणि जातीचा व्यापार करतायत, जे देवाचा व्यापार करतायत, जे राष्ट्रवादाचा व्यापार करतायत, तर हे जे व्यापारी लोक ज्यावेळेला अशा सगळ्या भावना घेऊन उभे राहतात त्यावेळेला त्यांच्या पाठीमागे एक कल्चरल हेजिमनी पण असते.
हं. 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 हं.
आणि ही कल्चरल हेजिमनी काम करते, अतिशय बारकाईनं काम करते, अदृश्य पद्धतीनं काम करते. That cultural hegemony controls mind of the people, they it they change it.
हं. Yes.
आणि त्याच्यामुळं काय झालेलं आहे की आता एक प्रकारे धर्माचे असं अवडंबर उभं केलेलं आहे आणि त्या अवडंबराच्या माध्यमातून सत्ता उपभोगत आहेत.
हं. हं.
तर त्यांना वाटतं की हत्यार कायम चालू राहील.
हं.
तसं धर्माचं हत्यार कायम चालू राहत नाही. धर्माचं हत्यार हे काही काळापुरतं, म्हणजे फासिझम जो आहे ना त्याला एक लाईफ आहे.
हं. हं.
म्हणजे हिस हिटलर असो, मुसोलिनी असो किंवा बाकी कुणी कुणी हुकुमशाह होऊन गेले या धर्तीवर, त्यांचा एक टाईम पिरियड आहे.
हं, हं, हं.
आणि ज्यावेळेला अर्थव्यवस्था ढासळते त्यावेळेला असे हुकुमशाह वर डोकं वर काढतात आणि जगाला आम्हीच वाचवू शकतो अशा प्रकारचे अवयी उठवतात.
हं. हं.
आपल्याकडे पण तसेच गावठी हिटलर आहेत आणि ते गावठी हिटलर आता सांगतायत की आम्ही विश्वगुरू आहोत आणि आमचं जगात सगळीकडं सन्मान चाललेला आहे वगैरे वगैरे.
<laughs> हो.
तर अर्थव्यवस्थेची परिस्थिती काय ते सगळं भांडं लवकरच फुटणार.
<chuckles> अगदीच.
मी अर्थशास्त्राचा विद्यार्थी आहे.
हं.
आणि मला माहिती आहे की एकूण देशाची अर्थव्यवस्था काय नाही, ते सांगतायत आमची अर्थव्यवस्था अशी वर आली आली, तसं काही नाही आहे. माणसं हे जे त्यांनी जे केलेले आहेत ना सगळे घोटाळे, ते सगळे वर येणार आहेत.
हं.
हे थांबा तुम्ही दोन एक वर्ष, दोन तीन वर्ष थांबा, बघा काय अवस्था होते.
<chuckles> हं.
मी घाबरवत नाही कुणाला, पण तेव्हा सामान्य माणसाची झोप उडेल आणि तेव्हा म्हणाल आपण काय करून बसलोय.
हो. आणि खऱ्या अर्थाने अफूची नशा उतरेल.
आता त्या म्हणजे कसं मला वाटतं काय, धर्म ज्याला त्याला आपापला ठेवावा त्याने, म्हणजे धर्माला माझा विरोध नाही.
अगदीच.
मी स्वतः बौद्ध धर्माचा अनुयायी आहे आणि माझ्या माझा धर्म मला घरात पाळणं, माझ्या काही प्रार्थना आहेत, माझे काही सेरेमनी आहेत, ते मी माझ्या घरात करतो.
हं. हं. हं.
आणि माझा माझ्या धर्मामुळे मी पब्लिक लाईफमध्ये माझी गोष्ट मी आणत नाही, कारण मला मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे.
हं. हो.
त्यामुळे बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुमचा माणूस हा प्रथम आहे, त्याच्यानंतर तुमचा म्हणजे धर्मासाठी माणूस नाही, माणसासाठी धर्म आहे.
अगदी. हं.
आणि बाबासाहेबांनी आम्हाला धम्म दिलेला आहे, तो आम्ही पाळतो. परंतु गर्व से कहो हम अमुक है, कुराणवाले म्हणतात की अल्लाह ही सब कुछ है और वही करेगा और वो बदला लेगा, कोण ख्रिश्चन आहेत कोण असे, तर हे सगळे जे काही लोक आहेत हे सगळे पुरोहित वर्ग आहे.
हं, हं. हं.
आणि या पुरोहित वर्गाने संपूर्ण देशांमध्ये, सगळ्या देशांमध्ये, आज काय फक्त भारताचा मुद्दा नाही, निरनिराळ्या ठिकाणी तुम्ही बघाल तर हे अशा प्रकारचे आगलावेगिरी चाललेली आहे. तर ह्याच्यामध्ये कसं आहे की धर्माला माझं काय म्हणणं नाही, बाबासाहेबांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की आम्हाला धर्म पाहिजे आणि आम्ही धम्म घेतला, पण तो धम्म इतका विज्ञानवादी पद्धतीनं जगाकडे बघायला शिकवतो आणि उन्नती करायला शिकवतो.
हं. हं. हं.
आज मी गटारावरचा माणूस, आज मी तुमच्यासमोर मुलाखत देतोय, ती फक्त बाबासाहेबांनी दिलेल्या धम्माची देण आहे.
<chuckles> अगदीच, अगदीच, अगदीच. जसं की मी अ, इंट्रोमध्ये सांगितलं होतं की अ, दादा अत्यंत निर्भीडपणे आपलं मत मांडणारं, जे जरी ते सत्तेच्या विरोधात असले तरीही अ, आपलं मत परखडपणे कलेच्या माध्यमातून मांडणारे असे कलाकार आहेत. तर मी अ, दादांना असं विचारू इच्छिते की अ, तुमचा एकंदर अनुभव काय होता? निर्भीडपणे आपलं मत मांडताना तुम्हाला कसे अनुभव आले?
ते म्हणजे मामा जलसा जो बा बाबासाहेबांचा जलसा केला त्यावेळा काही ठिकाणी थोडासा प्रॉब्लेम करण्याचा प्रयत्न केला पुण्यातच, पण त्यांच्या लक्षात आलं की हा माणूस आपल्याला म्हणजे माझं कसं आहे की मी काय मी काय कोणी हिमॅन नाही, परंतु माझी जे माझी जी जनता आहे, माझे जे लोक ऐकणारे लोक आहेत, मी फॅन असं म्हणणार नाही, परंतु जे चाहता वर्ग जो आहे तो तळागाळात आहे.
हं. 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 <chuckles> हं. हो.
झाडू मारणारे, लाद्या पुसणारे, बिल्डिंगवर काम करणारे, घरामध्ये ज्या स्त्रिया रात्रंदिवस राबतात त्या, ते माझे फॅन आहेत आणि ते ते येतात कार्यक्रमाला.
हं.
माझं माझं माझ्या असं वरच्या वर्गात माझं काही नाही आहे, वरच्या वर्गात मला कोणी विचारत पण नाही आणि ते विचारावं असं मला वाटत पण नाही.
हं. <chuckles>
माझी जी जनता आहे तळातली, तिच्याकडे जातो मी, तर मी कार्यक्रमाला जातो तर कोण नाही कोणतरी आमची आई, आमची बहीण भाकरी घेऊन येतेच, भाकरी हंड्रेड पर्सेंट घेऊन येते.
हं. किती छान.
तर ते खरी ऑस्कर आहेत माझ्यासाठी.
अगदीच, अगदीच.
तर ही जी जनता आहे त्या जनतेमध्ये रीच असल्यामुळे ज्यांचा जनतेमध्ये रीच नाही त्यांना त्रास होऊ शकतो, पण म्हणून त्यांनी अभिव्यक्त होऊ नये असं माझं मत नाही.
हं. हं. हं.
शिवाजी अंडरग्राऊंड करताना अनेक वेळा पुरोहित वर्ग जो आहे विशिष्ट धर्माचा तो अंगावर आला, परंतु जनता इतकी सुज्ञ आहे, म्हणजे जी शिवाजी अंडरग्राऊंड बघायला येणारी जनता, त्यांनी सांगितलं की तुम्हाला नसेल बघायचं तर तुम्ही निघून जा,
हं. हं. हां.
आम्हाला नाटक बघायचं आहे. दुसरी गोष्ट मी त्यांना काय बोललो की तुम्ही हे पासेस घ्या, बसा
हं.
आणि नाटक पूर्ण बघा. नाटक पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला जर ते काही चर्चा करायचं असेल तर मी इथं स्टेजवर सगळ्या समुदायासमोर मी तुमच्याशी चर्चा करायला तयार आहे, कारण सत्य आहे माझं, माझं म्हणणं जे आहे ते सत्य आहे.
हं. हं. हं.
तर ते कोणी चर्चेला पुढे आले नाहीत,
<chuckles>
ते चर्चेला पुढे आले नाहीत. तर असा जो म्हणजे अनेक मला काय वाटतं की कलाकारांनी फक्त कलाकार आहे या मखरामध्ये बसून अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहेच आपल्याला, पण फक्त त्या आपण कलाकार आहोत आणि आपला खाली काही संबंध नाही असं न होता जनतेशी संबंध असायला पाहिजे, रूट्सशी आपल्याला जोडलं गेलं पाहिजे.
हं. हां. ओके. रूट्सशी आपण अगदीच.
आणि तर मग काय होतं की समोरचा माणूस पण विचार करतो चार वेळा की ह्याला जर आपण हात लावला तर काय होऊ शकतं.
हं. हं. अगदीच, अगदीच.
तर त्यामुळे कसं आहे की कलाकारांनी सुद्धा कसं आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आपलं, आणि हे पण आपली जबाबदारी आहे की तळागाळातल्या त्या माणसाबरोबर आपले नातेसंबंध असे पाहिजेत.
हं.
नाहीतर आपण काय की तळागाळातल्या माणसांशी काही संबंध नाही आणि आपण काय करायला गेलो तर धर्मांध लोक टपून असतात, मग आपल्या बाजूने कोणी उभं राहत नाही.
हं. हं. उभे राहत नाही. अगदीच.
तर त्याच्यामुळे आमचे एक आमचे एक जुने एक मित्र होते, त्यांनी गाणं लिहिलं का शाहीर गेले जेलात नाही आवाज बाहेर, असं एक गाणं.
हं. <chuckles> अच्छा.
तर मी म्हटलं शाहीर जेलात गेले ते चूक आहे, पण आवाज बाहेर नाही कारण तुम्ही जनतेमध्ये गेला नाही.
हो. आ.
आणि जनतेमध्ये तुम्ही गेलात तर जनता तिथे उभी राहणार.
हो.
पण तुम्ही जनतेमध्ये गेला नाही तर तुम्ही आयसोलेशनमध्ये काय करायला गेलात तर तुम्हाला स्टेट पण तुडवू शकते आणि तुम्हाला हे धर्मांध पण तुडवू शकतात.
हं.
आणि म्हणून आपण आपली जी बेसिक जनता आहे, आपली जी माय बहिणी आहेत, आपली जी गोरगरीब जनता आहे, जिच्याबद्दल आपण रोज बोलतो, तिच्या जीवनाशी डायरेक्ट प्रत्यक्ष संबंध आणि प्रत्यक्ष काम असावं.
हं.
म्हणून मी फक्त शायरी करत नाही, म्हणजे माणुसकीची शाळा आहे आमची, न्यू लाईट ऑफ सिनेमा नावाचं डि डिजिटल स्कूल आहे.
हो.
तर या दोन गोष्टींच्या माध्यमातून बेसिक जो मास आहे, पायाभूत जनता जी आहे, त्या पायाभूत जनतेशी आमचं लेनदेन आहे.
हं. हं. हो. डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहे.
डायरेक्ट काही संघटनवाला मी माणूस नाही, परंतु जनतेशी देणं घेणं रोजचं आहे.
अच्छा.
रोजच्या रोज जाणं, रोजच्या रोज कार्यक्रम करणं, रोज नाही तरी आठवड्यातून पंधरा दिवसातून जाऊन कार्यक्रम करणं हे माझं काम चालूच असतं.
हं.
तर त्यामुळे झालं आहे कसं आता की एका बाजूला धर्मांध चवताळलेले आहेत, ते कुठे अयोध्येमध्ये काही मंदिर बांधलेलं आहे, त्याचा ते प्रचार आणि प्रसार करणार, कारण ते तर त्यांच्या जगण्याचा भाग आहे, त्याच्याबद्दल आपण काय बोलू शकत नाही, कारण ते त्यांचं ते करणारच.
हं. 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 नाही. अगदीच.
पण ज्यावेळेस आपल्यासारखी जी माणसं आहेत त्यांनी मग अशा काळामध्ये जनतेमध्ये गेलं पाहिजे,
हं.
अधिकाधिक तळागाळातल्या जनतेकडे गेलं पाहिजे.
तळागाळातलं.
आणि ते आपण जात नाही आणि तिथेच आपली मुलं सगळी तरुण मुलं जी मी म्हणतो की चांगले कलाकार आहेत, त्यांनी जर आपले फक्त जनतेशी गाठ व्यवस्थित बांधली तर त्यांच्यासारखे चांगले क्रिएटिव्ह लोक कोण असणार नाहीत.
हं. हं. हो. अगदीच.
परंतु तिकडे जाणं जमत, कम्फर्ट झोन आहे, मार्केट आहे, या सगळ्या शक्ती त्यांना अडवतात, पैसा, असुरक्षितता.
हं. कम्फर्ट. हं.
तर ते आता काय, मी कधीच पहिल्यापासूनच पैशाचा विचार केला नाही. म्हणजे मी कुणी महान नाही ना, महान नाही, परंतु मी विचार कसा केला की मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे, तर बाबासाहेबांनी जे सांगितलेलं आहे ते आजच्या काळात जर बाबासाहेब असते तर त्यांनी काय केलं असतं, तर त्यांनी नवा जलसा उभा केला असता.
<chuckles> हं. हं.
त्यांनी सांगितलं असं, तर मग मी आंबेडकरी जलसा पुनरुज्जीवन केलं.
हां. उभा केला. वाह!
त्याच्यानंतर द दंगली होतात तर शिवाजीचा वापर होतो वापर होतो तर शिवाजीवर नाटक केलं.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर म्हणजे ही जी अवघड जी कोर्ट सरकार सिनेमा, तर त्याच्यामध्ये ती पोरं, त्यांना मी म्हटलं ठीक आहे, अभिव्यक्ती आणि हे सगळं जे न्यायव्यवस्था आहे त्याच्या बाबतीमधला सिनेमा करायलाच पाहिजे आपण.
अगदीच, अगदीच.
तर योग्य वेळेला योग्य गोष्टी करत जाणं.
हं.
आणि आता काय, आता मी काय एकटा करू शकत नाही कुठली गोष्ट, मी काय साधा माणूस आहे, मी एकदम सिंपल माणूस आहे, तर मला जेवढं जमतं तेवढं मी करतो.
हं. हं.
पण प्रत्यक्ष कृती आणि कार्यक्रम याच्यामध्ये काय ना काहीतरी एक रिलेशन असण्याची गरज.
असतं. हं.
अ, आपण बोलतोय अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर. तर अ, अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे ती एक अधिकार. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार. जिथे अधिकार येतात तिथे जबाबदाऱ्याही येतात. मग अ, आपल्याला अ, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा कलाकाराला स्पेशली अ, अधिकार आहे. तर मग त्याबरोबर कोणकोणत्या जबाबदाऱ्याही अ, त्याने घेतल्या पाहिजेत किंवा अ, जबाबदाऱ्यांचा त्याने अ, विचार केला पाहिजे?
आता मी बोललो त्याच्याबद्दल, म्हणजे की सा जो सामान्य माणूस आहे,
हं.
तुम्ही स्टेजवर नाटक करता, तुम्ही स्टेजवर गाणं म्हणता, तुम्ही माईक वापरता, तुम्ही स्टेजचा वापर करता, या स्टेजच्या फळ्या ज्या सुतारानं केलेल्या आहेत त्याच्याबद्दल कधी चार शब्द आपल्याला बोलायला पाहिजे.
हं. <chuckles> अगदीच.
ज्यांनी माईक बनवला त्या कामगाराच्याबद्दल चार शब्द आपण बोलले पाहिजे.
वाह! वाह!
आता जे शास्त्रज्ञ आहेत, ज्यांनी हे साऊंडचं एवढं टेक्निक शोधून काढलं, त्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये अपार श्रद्धा असली पाहिजे आणि तो सायंटिफिक दृष्टिकोन असला पाहिजे, तो विज्ञानवादी दृष्टिकोन.
हं. हं.
आता काय करतो आपण, सगळं वापरतो, कपडे वापरतो, शेतकरी कापूस पिकवतात, ते कपडे विणतात, ते कामगार, आणि त्याच्याबद्दल आपण एकही शब्द नाही बोलत कधी.
हं. हं. हं.
तर ही जबाबदारी आहे, ही त्यांच्याबद्दल तुम्ही बोललात ना, ज्यांच्या ज्यांचं खातो पितो त्यांच्याबद्दल तुम्ही बोलायला पाहिजे.
हं. हं.
त्यांच्या जीवनात जे काही आनंद आहे तोही दाखवला पाहिजे, दुःख आहे त्याच्याबद्दलही बोललं पाहिजे, त्यांचे काही संघर्ष आहे त्याच्यामध्ये पार्टिसिपेट झालं पाहिजे.
हं.
आता काय होतं की लोक विचार करतात की मी कलाकार आहे आणि मी एवढा शहाणा आहे आणि माझ्या एवढा शहाणा कोण आहे का, तर हे लोक मग कमर्शियल आहे
हं. हं, हं. अगदीच.
आणि हे कमर्शियल लोक मग कलेची कमॉडिटी करतात आणि कलेचे व्यापार करतात, वस्तू करतात, हे करतात, मग तो प्रॉब्लेम होतो.
कलेचा व्यापार करतात. हं.
आणि ते पण धर्माचा व्यापार करतात, हे कलेचा व्यापार करतात. मग गडबड झाली की मग धडबड राहत नाही.
<chuckles> प्रॉब्लेम. हो.
असा सगळा तो विचित्र प्रकार आहे.
हं.
मी या मुलांच्या बाबतीत हे बोलत नाही.
हं.
ही जी मुलं आहेत ज्यांना आता मारहाण झालेली आहे किंवा एफ टी आयच्या मुलं, त्यांच्याबद्दल मी बोलत नाही. मी जनरल या मुलांच्या अभिव्यक्तीचा मुद्दा आहे, ते शिकतायत, ते विद्यार्थी आहेत, ते उद्याचे नागरिक आहेत, त्यांना अनुभव घेतला पाहिजे, त्यांनी निराळ्या कला कलांचं प्रॅक्टिस केलं पाहिजे, त्यांनी निराळे तत्त्वज्ञान समजून घेतली पाहिजेत, त्यांनी अभ्यास केला पाहिजे आणि नंतर डिसिजन घेतलं पाहिजे.
हं. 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 हं.
मी हे म्हणत नाही की तुम्ही बाबा सगळ्यांनीच आता क्रांतिकारी चळवळीत या आणि तुम्ही सांस्कृतिक क्रांती करा, आणि मी नाही म्हणत.
हं, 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 हं.
काय लोकांना शक्य आहे, काय लोकांना शक्य नाही. पण तुम्ही मूलभूत डेमोक्रॅटिक असणं, संविधानवादी असणं, that is must. जबाबदारी काय आहे कलाकाराची भारतामध्ये, तर भारतीय संविधानाच्या सोबत राहणं.
वाह! वाह!
आणि ती भारतीय संविधानाच्या सोबत जे लोक नाहीत, त्या दोन दगडावर पाय ठेवलेले आहेत, त्यांची जबाबदारी कोणी घेत नाही.
हं. <chuckles> अगदीच बरोबर.
मग असं आहे.
बरोबर. अग तर आपण आता शेवटच्या प्रश्नाकडे वळ वळूया. अ, आता ह्या सगळ्या वातावरणात जिथे अभिव्यक्ती स्वातंत्र्य कलाकाराच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला धोका आहे. अ, अशा काळात कलाकाराचा काय स्टँड असला पाहिजे?
काय नाही, बाजू घेतली पाहिजे. तुम्ही कुणाच्या बाजूने उभे आहे ते सांगितलं पाहिजे ना.
हं. हं.
तुम्ही असं नाही म्हणू शकत ना की मग नाही नाही मला काय वैचारिक माझं काय राजकीय दृष्टिकोन माझा काय नाही वगैरे वगैरे, असं काय नाही.
हं.
राजकारण प्रत्येक गोष्टीत असते आणि कलेचं पण राजकारणच आहे आणि सांस्कृतिक राजकारण करतात कलाकार.
हं. अगदीच. हं.
तर सांस्कृतिक राजकारणामध्ये तुमचा स्टँड पाहिजे. तुम्ही कुणाच्या बाजूने उभे आहात? तुम्ही राहा, तुम्ही त्या तिकडे म्हणजे मनुवाद्यांच्या बाजूने उभं राहायचं आहे, ब्राह्मणवाद्यांच्या बाजूने उभं राहायचं, तुम्ही राहा ना.
हां.
पण तुम्ही हे झाकून कारण काय करणार?
अ, विचारात क्लॅरिटी असली पाहिजे.
क्लॅरिटी करा तुम्ही, राहा कुणाच्या बाजूने उभे राहता तिकडे राहा.
हो.
तुम्ही हे नका सांगू की आम्हाला काय विचार नाही आणि आमचं काय राजकारण नाही आणि आम्ही कशाला, आमचा काय संबंध, आम्ही कलेचं काय
हां. हो. हो. ब बऱ्याचदा हे वाक्य वापरलं जातं, की अ, राजकारणापासून चार हात लांब राहायचं.
नाही. नाही, तुम्ही सकाळी चहा पिता तिथपासूनच राजकारण सुरू होते.
अगदीच.
कुठला चहा प्यावा हे राजकारण ठरवतं ना. हो, ते आमच्या झोपडपट्टीमध्ये संडासला डबडं घेऊन जातात ना, ते डबडं कुठल्या कंपनीचं आहे तिथून राजकारण सुरू होते.
<laughs>
तर ते हे काय आहे की हे जे चामडी बचाव जे कार्यक्रम आहे तर तो चालत नाही.
हं.
आणि म्हणून मला वाटतं की एक गाणं मी लिहिलं होतं
हं.
की विषाची जिथे लावली रोपटी त्या गावातले दूध प्यावे कसे. बाजू घेतली पाहिजे. विषाची जिथे लावली रोपटी त्या गावातले दूध प्यावे कसे, मुबारक तुला बेईमानी तुझी, पंगतीला तुझ्या मी बसावे कसे, हवे तर तुला पाळणा तू बदल, अर्भकाचे आकार मी बदलू कसे.
हं. हं. आहाहा! क्या बात!
म्हणून हे जे सगळे जे ब्राह्मणी चौकट आहे, ह्या ब्राह्मणी चौकटीमध्ये उभं राहून तुम्ही गुलमाल धंदे करू नका.
हं.
म्हणून त्यांना मी बोललो की पालखीचे भोई यांना आईची ओळख नाही, जिथं जिंदगी जागते यांची लेखणी पोचत नाही.
हं. हं. वाह!
तर स्टँड घेतला पाहिजे ना.
हो.
तुम्ही कुणाच्या बाजूने आहात? ठीक आहे, काही वेळेला वातावरण फार वाईट असतं आणि काही लोकांना सहन होत नाही.
हं.
त्यांनी बोललं पाहिजे की बाबा मी मला नाही जमत आहे, मला घाबरलो मी, मग ठीक आहे, आता जे काय चाललंय त्यात मी मरीन किंवा माझी माणसं मरतील.
हं.